धर्म ज्याला सामाजिक धर्म असं म्हणतात. सज्जन हो, समाजशास्त्र सांगतो मनुष्य हा समाजशील प्राणी आहे. समाजशील प्राणी असणाऱ्या मनुष्य प्राणी हा समाजाशिवाय राहू शकत नाही. मनुष्य नावाचा समाजशील प्राणी हा समूहाने राहणारा प्राणी आहे. एक माणूस दुसऱ्या माणसाशिवाय राहू शकत नाही. जो माणसा माणसाला माणसात ठेवत नाही तो माणूस नाही, ते जनावर आहे. जो मनुष्याशिवाय राहू शकत नाही तो माणूस आहे. आणि या समाजशील प्राण्याच्या मनामध्ये, अंतःकरणामध्ये दया नावाचा धर्म असला पाहिजे. कारण माणूस त्याला म्हणतात जो कुणाच्या तरी कामाला येतो. किसी के काम जो आए उसे इंसान कहते हैं, पराया दर्द अपनाए उसे इंसान कहते हैं. आपल्या जीवनात कुणाचं चांगलं करता येत नसेल तर अजिबात करू नका, पण कुणाचं वाईट सुद्धा करू नका.
भला किसी का कर न सके तो बुरा किसी का मत करना. पुष्प नहीं बन सकते तो तुम कांटे बन कर मत रहना, कांटे बन कर मत रहना.
भला किसी का कर न सके तो बुरा किसी का मत करना. पुष्प नहीं बन सकते तो तुम कांटे बन कर मत रहना, तुम कांटे बन कर मत रहना.
कुणाचं चांगलं करता येत नसेल तर अजिबात करू नका. त्याचं कुणीतरी चांगलं करेल आणि नाही कुणी केलं तर भगवान तरी नक्की करेल. कुणाच्या वाटेवर फुलं नाही टाकता आले तर अजिबात टाकू नका, पण कुणाच्या वाटेवर काटे सुद्धा टाकू नका. एखाद्या गरीबाच्या लेकीच्या लग्नाला कन्यादान घेऊन नाही जाता आलं तर अजिबात जाऊ नका, पण कोण्या गरीबाच्या लेकीचं लग्न मोडण्याचं पाप सुद्धा करू नका. एखाद्या गरीबाला घर बांधण्याकरता मदत करता येत नसेल तर करू नका, पण कोण्या गरीबाची राहती झोपडी सुद्धा जाळू नका. जेवढं चांगलं करता येईल तेवढं करा गड्या. एक तर आपल्याला हात देवाने दिले, हात कशा करताय? जेवढं त्याचं भजन करण्याकरता दिले ना, तेवढं काहीतरी देण्याकरता दिले. आपल्या दारात जर एखादा भिकारी अथवा याचक जर काही मागण्याकरिता आला तर ते आपलं भाग्य आहे. कुणी आपल्या दारात काही मागण्याकरता आला तर भाग्य समजा आणि त्या परमेश्वराचे उपकार माना. त्या परमेश्वराला म्हणा, हे ईश्वरा, तू आम्हाला देणारा बनवलं, मागणारा नाही. त्याचे उपकार माना आणि दारात आलेल्या याचकाला त्याच्या पात्रात काहीतरी वाढल्याशिवाय माघारी जाऊ देऊ नका. हा मनुष्य धर्म. न वे ले गए कुछ साथ जो मुल्कों के वाली थे, पैशात चिकटपणा करणारे माणसं ऐका. न वे ले गए कुछ साथ जो मुल्कों के वाली थे. सिकंदर जब गया ना दुनिया से, दोनों हाथ खाली थे. जगत जेता सिकंदर सुद्धा सोबत काय घेऊन गेला नाही. तुम्ही आम्ही 1.5-2 एकर वाले, 1.5 गुंठ्यावाले काय घेऊन जाणार आहे? जेवढा दान धर्म करताय तेवढा करा. आणि परमार्थात तर केलाच पाहिजे महाराज. लोक परमार्थातही करत नाही, काही चिकट माणसं. एक माणूस वयाच्या 70व्या वर्षी पंढरपूरला गेला पहिल्यांदा. त्यानं म्हणलं, पहिल्यांदा 70 वर्षात? ते म्हणे हो. म्हटलं, तुमच्या 70 वर्षात पहिली वारी करण्याच्या वारीचं रहस्य काय? ते म्हणे, शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, एसटी फुकट झाली. <laughs> म्हणजे एसटी फुकट झाली म्हणून पंढरपूरला गेला. काय माणूस आहे महाराज. पंढरपूरला गेलं पाहिजे महाराज. हा? बरं, गेला तर गेला, एवढा चिकट होता महाराज. कमीत कमी खर्चात पंढरपूर करायचं होतं. पंढरपूरला गेला, चंद्रभागेचं स्नान केलं आणि स्नान केल्याच्या नंतर त्याला वाटलं प्रवास तर फुकट झाला, आता 1 रुपया पांडुरंगाच्या दानपेटीत टाकावा. बिचारानं पानफुल सुद्धा घेतलं नाही. 1 रुपया त्याच्या खिशात आहे. देवाच्या मंदिरात दर्शनाकरता बारीत लागला. मंदिराच्या गाभाऱ्यात आला, हातात रुपया काढलेला आहे. आता तो मंदिराच्या दानपेटीत टाकणार, पण किती चिकट, लक्षपूर्वक ऐका. मी चिकट माणसाचा प्रसंग सांगताना तुमच्या कॉलनीतल्या चिकट माणसाकडे बघू नका. मी कीर्तन झाल्यावर सप्ताह कमिटीकडे, ताईंकडे वर्गणीदारांची लिस्ट बघणार आहे. ज्यांची ज्यांची बाकी आहे कृपया त्यांनी जमा करा. रुपया हातात घेतला, गाभाऱ्यात आला, एवढा चिकट होता. चांदीने मढवलेला गाभारा, सोन्याने मढवलेला देवाच्या डोक्यावरचा मुकुट पाहिला आणि म्हणतो कसा, देवा तुला काय कमी रे? आणि तू काहीच कमी नाही, एवढ्या चांदीचा गाभारा आणि सोन्याचा मुकुट आणि मी रुपया नाही टाकला तर काय फरक पडणार आहे? पुन्हा रुपया खिशात घातला. हा. दर्शन केलं आणि पांडुरंगाच्या पायावरचे साखर फुटाणे खिशात घातले. बाहेर आला, कैकाडी महाराजच्या मठात गेला, सगळे देव फिरला. कारण कैकाडी महाराजच्या मठात जेवढे देव आहे तेवढे कुठंच नाही. सगळ्या देवाच्या पायावरचे पेढे साखर फुटाणे उचलून खिशात घेऊन आला. पावशेर साखर फुटाणे त्याने गोळा केली. पंढरपूर हिंडाय फुकट होतं. पुन्हा चंद्रभागेच्या वाळवंटात आला, पण विट्यावरच्या मालकानं विचार केला, या पठ्ठ्यानं प्रवास फुकट केला, रुपया काढलेला खिशात ठेवला, प्रसादही घेतला नाही, याच्याकडून रुपये घेतल्याशिवाय राहायचं नाही. चतुरा तो शिरोमणी. विटेवरच्या मालकानं वसुदेवाचं रूप घेतलं, डोक्यावर मोर पिसाचा मुकुट घातला आणि हातात टाळ घेऊन चंद्रभागेच्या वाळवंटाचा आडवा झाला आणि त्यांचे टाळ वाजायला सुरुवात केलं. आळंदीच्या ज्ञानोबाला आळंदीच्या ज्ञानोबाला, जेजुरीच्या खंडोबाला, दान पावले, दान पावले, दान पावले. नेमका आडवा झाला याला. याला वाटलं वासुदेवाला. याला
वासुदेवाला हो वासुदेवाला, वासुदेवाला हो वासुदेवाला,
वासुदेवाला हो वासुदेवाला, वासुदेवाला हो वासुदेवाला.
सगळ्यांची हरिनाम बोला, सगळ्यांची हरिनाम बोला.
हरिनाम,
सर्वांनी हरिनाम बोला,
हरिनाम, हरिनाम, हरिनाम. वासुदेवाला,
वासुदेवाला, वासुदेवाला, वासुदेवाला,
वासुदेवाला, वासुदेवाला, वासुदेवाला, वासुदेवाला.
आणि वासुदेव आला बुवा आणि त्याच्या पुढे ते टाळ वाजायला लागले. याला वाटलं देवाला चुना लावला, वासुदेव काय आपल्या हातचा आहे. तर वासुदेवाला म्हणे उद्धार कर. 3 पिढ्याची वंशावळ सांगितली, 3 पिढ्याचा उद्धार करून घेतला. आणि नंतर वासुदेव म्हणे आता द्या. म्हणे काय? रुपया. ते म्हणे वासुदेवा रुपये द्याबाबत काही म्हणणं नाही, रुपये आहे पण मला गावापर्यंत पोहोचायचंय. ते म्हणे तुला एसटी फुकट आहे, जाय पैसे लागत नाही. ते म्हणे जायला लागत नाही, पण माझ्या गावाकडे जाताना कुंथलगिरी लागती, तिथं थांबलो की पेढे घ्यावं लागते. मग एक काम करा, पैसे आहे पण पेढ्यापुरते, एवढा रुपये राहू द्या. आणि तुम्हाला पाहिजेच असेल तर एक काम करा, मी ज्या रूमवर मुक्कामी राहिलो ना त्या रूमवर या पैसे घेऊन जा. वासुदेव म्हणे ठीक आहे. वासुदेव निघून गेला, हाई निघून गेला. हे रूमवर गेलो, रूमचा दरवाजा आतून बंद केला आणि एकटाच हसायला लागलं. हसण्याचं कारण असं होतं, ते म्हणे वासुदेव रूमवर येतो म्हणला, पण वासुदेवानं रूमचा पत्ता विचारला नाही आणि मी सुद्धा सांगितलं नाही. वासुदेवाला सुद्धा चुना लावला, रुपया पुन्हा वाचला म्हणून खुश हसायला लागला आनंदानं. तेवढ्या दरवाजा वाजला, यानं दरवाजा उघडला आणि सुरू झालं, आळंदीच्या ज्ञानोबाला, जेजुरीच्या खंडोबाला, दान पावले, दान पावले, दान पावले. ते म्हणे तुम्ही? म्हणे हो. इथं कस काय? म्हणे तुम्ही बोलावलं होतं, मी पत्ता सांगितलं नाही. ते म्हणे मी विचारला नाही. रुपये द्या. ते म्हणे तुम्हाला सांगतो, माझ्याकडे रुपये आहे, पण विनंती एवढीच आहे, मला कुंथलगिरीला पेढे घ्यायला रुपये लागेल, एवढा राहू द्या. तुम्हाला पाहिजेच असेल तर एक काम करा, मी गावाकडे गेलो तर गावाकडे या, गावाकडे का तुम्हाला रुपये देतो.
हे जेवढा चतुर तो चतुरा तो शिरोमणी आहे महाराज. विटेवरचा मालक म्हटलं ठीक आहे. वासुदेव निघून गेला, हाई निघून गेला. हे कुंथनगिरीत उतरलं. रुपये कसा ठेवला आता पेढे घ्यायला. कुंथनगिरीत 150 दुकानं फिरलं. कुंथनगिरीचा नियम आहे, कुंथनगिरीमध्ये पेढा घ्यायला गेल्याच्या नंतर आस्वाद घ्यायला, टेस्ट घ्यायला पेढा देतात. यानं टेस्ट घेता घेता 1.5 किलो पेढा गोळा केला. पैसे लागत कुठं? 1.5 किलो पेढा गोळा केला आणि घरी पोहोचला. बायकोनं पाय धुवाय पाणी दिलं, पाया पडली, याचं दर्शन घेतलं, यानं बायकोला प्रसाद दिला. बायकोनं सांगितलं का किती सुंदर प्रसाद आणला, किती छान प्रसाद आणला. यानं प्रसाद दिला, बायकोने दर्शन घेतलं, थकलं म्हणून जरासं अंग त्यानं टाकलं. आणि बायकोनं त्याच्या पाया पडून त्याच्या जवळ बसली. कशी झाली वारी, सुंदर झाली वारी, सगळं विचारलं. आणि बायकोनं विचारलं, एवढी सुंदर तुम्ही वारी झाली म्हणताय, एवढी सुंदर वारी होण्याचं रहस्य काय? त्यानं सांगितलं, रुपया सुद्धा लागला नाही. दर्शन चांगलं झालं, त्याचं त्याला घेणं देणं नाही. स्नान झालं, घेणं देणं नाही. प्रदक्षिणेचं घेणं देणं नाही. वारी चांगली होण्याचा रुपया सुद्धा लागला नाही. बायको म्हणे कसं काय? म्हणे सगळं भागलं, म्हणे पेढा प्रसाद सगळं फुकट आलं. बर बर बर. एक वासुदेव भेटला, 3 पिढ्याचा उद्धार करून घेतला, रूमवर आला, रुपया दिला नाही, गावाकडे येतो म्हणला. आणि त्या वासुदेवाला तर असं चॉकलेट दिलं, तर म्हटलं गावाकडे ये. ते वासुदेव काय रुपयासाठी 300 किलोमीटर येत नाही. रुपयाच्या दानपेटी, देवाच्या दानपेटी सुद्धा रुपया टाकला नाही. सगळीकडे पैसे वाचवले. त्या वासुदेवाला तर असं चॉकलेट दिलं, बस अशी वारीच झाली नाही. गप्पा थोड्याशा शांत झाल्या, कुणीतरी दार वाजवलं. ते म्हणतात बघ बरं कोण आहे, मी पंढरपूरहून आलेलं माहीत झालं असेल आणि गल्लीतल्या बाया पाया पडायला येत असते. याच्या बायकोनं दरवाजा उघडला आणि पळत आली, पळत, आणि टाळाचा आवाज ऐकला. आळंदीच्या ज्ञानोबाला, जेजुरीच्या खंडोबाला, दान पावले, दान पावले, दान पावले. ती म्हणे वासुदेवच आला. वासुदेव आला म्हणे हो. कुठे मालक? घरात. ही पळत मालकाकडे आली, म्हणे वासुदेवाला. ते म्हणे आता काय खरं नाही गंगी, आता एकच काम कर, हे पंढरपुराहून इथवर आलं म्हणलं आता काय रुपये घेतल्याशिवाय जात, एकच काम कर, इथून तिथून रुपया वाचीला, आता घरी वाचाय प्रयत्न करू म्हणे. एक काम कर म्हणे. काय? मी मेल्याचं नाटक करतो, तू रडण्याचं नाटक कर. यांनी उभ्यानीच अंग सोडून दिलं आणि बायको रडायला लागली. बरे होते ना, उगाच गेले ना, कालच पंढरपुराहून आले ना, हिनं रडाय सुरू केलं. शेजारी पाजारी गोळा झाले, नातेवाईकाला फोन केले, नातेवाईक जमा झाले. दुपारचे 12 वाजले, अंत्यविधीची तयारी झाली. ठरलेल्या वेळेप्रमाणे अंत्यविधीसाठी ते लाकडं बिकडं सगळं आणण्यात आलं. कुणी गवरे आणतं, कुणी लाकडं आणतं, कुणी रॉकेल आणतं, कुणी कापूर आणतं, कुणी चंदन आणतं. सगळी तयारी झाली आणि हिला वाटलं रुपया वाचवायलाच पाहिजे. ही पुन्हा त्या वासुदेवाकडे गेली. म्हणे वासुदेवा, तुम्ही माझ्या ज्या मालकाकडे रुपया मागण्याकरता आले होते ना, ते आमचे मालक वारले, तुम्हाला रुपया भेटणार नाही, आम्ही आता दुःखात आहे, तुम्ही जा. ते म्हणे तुझा मालक म्हणजे पंढरपूरचा वारकरी होता, एवढ्या लांबची पांडुरंगाची वारी करणारा श्रेष्ठ वारकरी होता, आणि एवढ्या श्रेष्ठ वारकऱ्याच्या अंत्यविधीच्या टायमाला तुझ्या दारात येण्याचं भाग्य मला भेटलं, आता अग्निडागच देऊन जातो. तिला वाटलं आता काय खरं नाही. आंघोळीला काढलं, बुवा हलाना बी डुलाना बी, बरं हलाव तो रुपया द्यावा लागतो. आंघोळीला काढलं, आंघोळ घातली, कपाळाला रुपया चिटकवला, कपाळाला रुपया चिटकवला, तरी रुपयासाठी पठ्ठ्या उठाना. त्याला बांधलेलं आहे. अंत्ययात्रा निघाली. राम बोलो भाई राम बोलो, राम बोलो भाई राम बोलो. ते चालतंय. वासुदेव सुद्धा अंत्ययात्रेमध्ये आहे. स्मशानभूमीमध्ये गेले. प्रेत यात्रा, प्रेत त्या ठिकाणी रचलेलं आहे आणि प्रेतासाठी लाकडांचा ढीग रचल्यावर प्रेत त्याच्यावर ठेवलेलं आहे. नुसता अग्नी देणं बाकी आहे. तरी बुवा एक नाही दोन नाही, उठून बसाव तर रुपया द्यावा लागतो. गंगीला वाटलं आता काही खरं नाही, आपला काय मालक वाचत नाही. गंगी एवढी चिकट होती, मालक गेला चाल रुपये द्यायची नाही. अशा बऱ्याच गंग्या आहेत त्या मालकाच्या माघारी रुपये रुपये बांधू बांधू ठेवतात. अंत्यविधीला अग्नी देण्याची वेळ आली तरी हा उठाय तयार नाही. अग्नी देण्याकरता माचीस पेटवली आणि त्या वासुदेवानं ठरवलं, गड्या आपणच जगाचा चालक मालक आहे. आणि त्यांना तिकडून आवाज दिला, अरे भल्या माणसा, रुपया देण्याचा कंटाळा आला म्हणून मरायला तयार झाला, अग्नी डाग देण्याची वेळ आली तरी रुपया देत नाही, मला न देता थांबवलेला रुपया का सोबत येणार आहे? हा रुपया तुझ्या सोबत येणार नाही. रुपया देता येत नसेल नको देऊ, रुपयामुळे मरतोस का? सोड, माझा रुपया सुटला. ते म्हणे पठ्ठ्या उठला. संसाराला चिकटलेली एवढी चिकट माणसं आहे मला. भल्या माणसा हे सोबत येणार नाही. जेवढं देता येईल तेवढं दे आणि जेवढं चांगलं करता येईल ना तेवढं चांगलं कर. हा माणसाच्या जीवनातला धर्म आहे आणि हाच मार्ग आपल्याला संतांनी दाखवला आणि तो आपल्याला मार्ग दाखवण्याचं काम करणं संत जीवनातला धर्म. अभंगाचं प्रथम चरण.
धर्माचे पालन.